बाई, त्या मेल्याने पिकअप वाल्याने तिकडं सोडून दिलं.
अरे मग आता पैसे देऊन पाहिजे ना त्याला कुठं सोडलं.
आणि मग तुम्ही त्याला म्हणायचं ना.
अगं मी म्हणलो तू मागं बसेल मी पुढं बसेल, त्याच्याकडे हात पाय पडलो.
हा, तुम्ही मस्त बसले पुढं आणि मला ठेवलं मागं बसून.
मग आता काय करू, मग आता तुला बसते ना पुढं 300 डबल एक माणूस होता पुढं ना, म्हटलं माणसात कुठं बसेल तू.
मग एखाद्या म्हणते, "ए बाबा थोडी पुढं घे रे."
अगं म्हणलं त्याला, म्हणलं वाटलं 5 रुपये वाढवा घे, पण तो ऐकानाच, तो म्हण मला इकून जायचंय. शांती पाहुणेच घरी आलोय खरं आपण.
हा. बाई, पाहुणेच दार लावेल हो.
हा ना, आता काय तेव्हा त्यांच्या भावाचंही कुलूप लावेल, यांचंही लावेल. हां पोरीनं मग अचानक फोन कस काय केला आपल्या दुसऱ्याच्या फोनवरून?
हा ना.
हां मग आता पोरं कुठे गेली सर?
काय नु बाई.
हां
आता हो.
आता तर डोकंच आवड झालं, आता कोणाच्या फोन फोन लावायचा सांग.
हा ना.
हां इकडं तिकडं कोणाला विचारावा? हां
कोणाला विचारते आता, कोणीच नाही घरी.
हा ना, इकडे तिच्या भावाचं कुलूप लावेल.
हा, दोघंही घरी नाहीये.
हां ये जर असते घरी त्यांचे भाऊ तर त्यांना विचारता आलं असतं काय ये कुठे गेले बा, बरोबर की नाही?
नाही ना, त्यांनी लॉक लावेल ते. हा ना.
ते इकडे काय हॉलीबॉल खेळतात काही?
जावाई खेळतो का ना बाई?
जावं का आता काय लहान राहिला काय हॉलीबॉल खेळायला?
मग काय मोठे माणसं खेळती नाही काय?
खेळत आहे ते मी तर आजच पा ऐकलं तेव्हा तोंडचं.
आणि मग तुम्ही नव्हते खेळत का लग्नाच्या आधी?
नाही पण लग्नाच्या आधी खेळत होतो, पण लग्न झाले मी सोडून दिलं हॉलीबॉल आणि ते खेळायचं.
आणि मग बाई माय चालून चालून लय पाय दुखायला लागले हो. तुम्हाला म्हणत होते अहो एखादी मोटरसायकल घ्या, पण तुम्ही ना ऐकती नाही मावाला.
अगं शांती, लग्नाला जेवढा खर्च झालाय ते लग्नाचाच कर्ज अजून फेडतोय आपण. जाता येईल ना गाडी कुठं चालला का लगेच?
कवा आता काय मी म्हातारी झाले हो घेत्या काय?
हा लगेच झाली तुला म्हातारी. अगं काय बोलत काय नाही अजून ना नातू पण तो पाहिजे आपल्याला.
म्हणजे माय आज हाऊस नाही मग उद्या काय उपयोग आहे मला त्याचा?
हा ना बरं आता कर्ज काय थोडं राहिले पेटलं का?
मग
आपला कापूस निघाला का कापूस वापला का लगेच तुला मोटरसायकल घेतो.
हा, म्हणजे आता कापूस निघून द्या अजून.
मग आता काय पीक पाणी दुसरं आपलं? हा कांद्याला भाव नाही, टमाटे या भावात गेले, वांग्याला तर कोणी खायना. मग आता आहे कापसाला बाजी बाजार येतं, मग होऊन जाईल मग गाडी त्याच्यात आपली.
बरं तुमचं तेच चाललं आयुष्यभर, कापूस निघू दे न कांदे निघू दे न वांगे निघू दे.
अगं शांती, आता हे पाहुणे ते कुठे गेले असतील हो? पोरही दिसना. हां कोणाला विचारायचं आता इकडं आपण?
अहो कोणाला तरी विचारा ना मग, इडत काय उभे राहिले तुम्ही नुसते.
अहो तर इकडं विचाराच कोणाला आता? आता ते बारीक पोरं त्याला काय विचारते लेकराला. हां चाल बरं इकडं.
त्या मंदिराजवळ माणसं दिसत आहे, तिकडे जाऊन तरी विचारू. हां चाल बरं.
विचारा बरं, वा बरं.
ओ पाहुणे राम राम.
राम राम. कधी आले?
येऊन आम्हाला अर्धा तास झाला.
अर्धा तास?
हा, आमचा जावाई पाहिला का तुम्ही?
तुमचा जावाय तर मळ्यात जाताना पाहिला मी.
कोणत्या मळ्यात हो?
हे इकडे नाही का खाली मळा, तिथं आहे.
हा, कारण घरी गेलो होतो आम्ही, पण घरी कुलूप लावले हो.
हा, घराला कुलूप. हा, घराला कुलूपच असणार आता.
आणि त्याच्या भावाच्या दरवाजाला कुलूप लावले.
हा, ते तर बाहेर गावाला गेलेत.
हो का?
हा
बरं का हो पाहुणे, फोन करून विचारला असता आपण त्यांना, पण जावाय काही फोन नाही आणि महापुरी काही फोन नाही.
हा,
वा, महापुरीने तर फोन कोणाच्या फोनवरून फोन केला होता आम्हाला.
तुम्हाला फोन केला होता का?
हा, म्हणून तर आम्ही आलोय.
होय, बरं चला माझ्या घरी, मग चहा वगैरे घ्या.
हो. घरी कुठं?
हो काय माझ्या त्या तिथं समोर घर आहे.
नाही आता चहा नका बा म्हणले ते समाधानी आम्ही. हा, नका हो, थंड आहे, नका हो.
मग थंड घ्या काहीतरी. पण
जाऊ दे आता पुढच्या टायमाला आल्यावर घेऊ.
बर बर बर.
हा
हा येऊ का?
हा, या इकडेच मळ्यात गेलाय.
चला मग.
चल चल चल. त्यांचा मळा लय लांब आहे, तुला काय चालवायचं नाही.
हा हा, चालवणार तर नाहीच म्हणायला, पाय लय दुखत आहे माई हो.
मग आता तू एक कर, तिकडं घरी बसते का तू?
हा
नाही तर मग इकडं मंदिराजवळ बस भाऊ.
नाही येते ना मी संग.
परत तू हात पाय जर चावले ना तर संध्याकाळी मला दाबायला लावते मग तू.
हा मग दाबल्याने काय झालं?
हा, पण मग तू रात्री झोपत नाही ना मग,
अहो पाय लय ठसठस करत्या म्हणून म्हणते थोडेसे दाबा. मग
मग सारखी गागत राहते, मग मला किव येते, मग देतो दाबून तवाले पाय. मग आता काय मला झोप येऊन देत नाही तू.
मग काही दामात आहे का तुम्ही लगेच?
काय दामाच्या काय आता डोक्याला ताण नको देऊ, तू इकडे थांबून घे बरं, बस बरं इकडं.
हा बर बर जा मग तुम्ही, मी थांबते इकडं.
हा मग हा जाय, मी जातो.
हा हा.
हा
दर हाय सारे उगाळ करून ठेवीत राहते काय.
नमस्कार जावाई.
हो हो, नमस्कार नमस्कार.
काय घरी गेलो होतो, घर लावेल तुमचं.
हा
हा, आणि पोरगी कुठे मावाली?
हा हा, ती क्लासला गेली ना.
पोरगी क्लासला?
हा, शिवण क्लास लावलाय ना तिला.
मग शिवण क्लास लावला का कामाला गेली लोकांच्या?
नाही नाही, शिवण क्लास लावलाय. ती का कामावर जायची का कोणाच्या इथं? ती मला म्हणली घर बसल्या मला करमत नाही म्हणे, मी मला शिवण क्लास लावून द्या म्हणे. बरे म्हणलं, शिकली तर तेवढेच घरामध्ये 5-50 रुपये रोज आले तरी रोजचा खर्च सुटला तरी लय झालं म्हणलं, नाही का?
हा मग काय 5-50 मध्ये. हा बरोबर.
कस काय चुकले तुम्ही इकडं?
अहो आता काय चुकायला का आता आम्हाला यायला लागलं का तुमच्या घ्यायला? दोघे नवरा बायको केले आम्ही, तुमची मामी मी.
मामी तर काही दिसेना.
अहो मामी घरी बसून ठेवली.
आता म्हणलं एवढं लांब मळ्यात जायचं, मग मामीला तिला बसून ठेवलं, तिच्या हात पाय दुखत आहे ना.
हा हा मामी. अहो ते मामीचं पाय एखाद्या दवाखान्यात नेऊन सारखे हात पाय चावत राहत्या मामीचे.
अहो अहो गंज न्यायचंय, तुमच्याच लग्नाचं कर्ज अजून मिटलं नाही आणि कुठं लगेच दवाखाना दाखवते सांगा.
मग आता हे हात पायाचं दुखणं चांगलं नाही ना.
गंज खरं आहे, चांगलं नाही, पण आता काय करत्या, तिला तसं आम्ही मी इंडून देत नाही कुठं, पण आज अचानक फोन आल्यामुळं आम्ही आलोय.
कोणत्या गाडीनं आले?
का ते पिकअप नाही आलो, ते तिथेच उतरून दिलं पिकअप आल्याला, तिकडून पाय पाय आलो त्या फाट्याला.
कुठं उतरावलं? त्या वाळूंज फाट्यावर?
हा
त्या लईच लांब सोडलं तुम्हाला.
मग लय लांब सोडलं ते मोकरा थकली माहिती का मामी तुमची.
आता इथं मळ्यामध्ये चहा पाण्याला काय आता काही नाही इथं.
नाही नाही दादा, चहा पाण्याचा जाऊ द्या राहू द्या विषय, पण आता आमची पोर कुठे, आमची पोर पाहू द्या आम्हाला आधी.
पोर आता ती गावामध्ये ना पाटील बाबा माहिती आहे का तुम्हाला?
आता आम्हाला काय माहिती तुमच्या पाटील बाबांचे.
पाटील बाबाची सून आहे ना, क्लास घेते, शिवण क्लास.
बरं तुम्ही काय करते आता?
काय नाही, हेच आता ही गाय आहे, तिला म्हणलं चारा पाणी करू म्हणून आलो मळ्यामध्ये.
हा पण तुम्ही सांगा जावई, आता जाऊ द्या, तुम्ही आमचं फार तोंडचं पाणी पळवलं.
कस काय? या इकडं.
काय आता बसायला आणि बोलायला मला आहे ना, आता आहे ना तुम्हाला सांगू का जावई, मूडच नाही आता, काय सांगा.
हा म्हणजे
तुम्ही लय हाशी केली हो आमची.
कस काय?
मग काय इतकी हाशी केली तुम्ही का काही माप नाही. तुम्ही लग्न करायच्या टायमाला काय म्हणले, मी गाडीवर ड्रायव्हर आहे, बरोबर?
काय? हा.
आणि मग आता तुम्ही का बरं घरी आहे?
अहो त्या मालकाचं मा झालं भांडण पैशावरून,
बरं हां.
मग ते मी जात नाही त्याच्याकडं.
अहो तुमचं भांडण झालंय, मग आता आज तुम्हाला महिना झाला त्याच्या घरी आहे तुम्ही, विचार करा ते एकट्या पुरीला काय करायचं सांगा. हां
अहो पण मग आता काम भेटलं तर मी जाणारच आहे ना, पण आता काही कामच भेटाना तर काय करणार आहे मी?
अहो चौकशी करायची, ट्रान्सपोर्टच्या गाड्या आहे, मोठ्या गाड्या आहे, अहो काम करणार भरपूर काम आहे ना हो, पण तुम्हाला जर करायचंच नाही, एकट्या पुरीचा जीव खायचा आहे. हा
अहो ट्रान्सपोर्ट गाडीवर आहे ना जायला जाईल मी, पण 4-4 5-5 दिवस परत घरी येणं नाही होत ना.
अहो जाऊ दे नाही हो द्या, पण पेमेंटही जास्त राहते. हां भत्ता वेगळा राहतो, पगार वेगळा राहतो, शिटांचे पैसे वेगळे राहते. हा
तुम्ही म्हणताय ते खरं आहे, पण मग मी तुमच्या पोरीला जर एकटं सोडून गेलो, जान जवान ती पोर आहे.
आहे ना तुमचे भाऊ आहे, भाऊजाई आहे, शेजारीच राहते, तुम्ही का?
अहो काय त्यांचं माझं मागच्या हप्त्यात एवढं कडाक्याचं भांडण झालं, काय सांगावं ते झाडू लोटवरून.
हां काय तुम्ही सारखे भांडणच करताय हो, काय असं नाही.
मी नाही केलं, माझ्या बायको आहे ना ती झाडीत होती, काही उडाला असन कचरा तिच्या दारात, भाऊजाईच्या दारात.
मग अहो अहो पण तुम्हाला माहिती आहे आपण गाडीवर ड्रायव्हर आहे, आपण पण लांब जातोय, एका ठिकाणी मुक्कामच होईल बा, आपल्या बायकोला जोडी आहे आपले घरचे माणसं, अशा भांडणं त्यांना करून चालत असतंय का? हा
अहो बायाचं नाही जमत.
काय बायच नाही जमत, असं नाही करायचं. बरं मी काय आणतोय, तुम्ही काहीतरी काम पहा, नाही तर मग काय आपलं डोकं फिरून जाईल जावं, आता तुम्हाला सांगतो. हां
आणि तुम्हाला कोणी सांगितलं का मी कामावर जात नाही म्हणून?
काय सांगितलं म्हणजे तुम्ही महापुरीनं फोन करून सांगितलं दुसऱ्याच्या फोनवरून, डास डासा रडली पोर मावली फोन माहिती का? तर आम्ही भाकर सुद्धा खायला नाही, दोघं नवरा बायको लगेच आलोय माहिती का?
मामा मी काय म्हणतो ऐका.
हां बोला.
मी ना याच्या त्याच्या गाडीवर जाण्यापेक्षा मी काय ठरवलं माहिती का?
हां.
म्हणलं आपण आपली स्वतःचीच गाडी घेऊ, रिक्षा कवाय ना.
हां.
तर आता मग नेमके माग काय पैसे नाही, जर तुम्ही घेऊन दिली तर लय बरं होईल बा.
जावई तुम्हाला एक सांगू का?
हां.
मी आता लग्न तुमचं लग्न लावून दिलं ना, तेच कर्ज अजून बाकी आहे मावाला फेडायचं. आता मा काही रुपये नाही. आणि जेव्हा मा बायको आजारी आहे, तिला गुडघ्यानं अजिबात चालता येत नाही, तरी ती पोर रडली फोनवर म्हणून ती इथपर्यंत आली. तेव्हा तिला बसून ठेवलं घरी तुमच्या. हां, मी मळ्यात आलो तुमच्याकडं. विचार करा, तिला दवाखान्यात न्यायचं आहे, तिला लाख खर्च येतो का 2 लाख खर्च येतो. हे महाभरोसा तुम्ही राहू नका. तुम्ही कोणाकोणा 4 रुपये पहा आणि तुम्हाला रिक्षा घ्यायची असेल तर रिक्षा घेऊन टाका. हां.
हे बघा मामा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, मी काय कोणाच्या गाडीवर कामावर मी तर जाणारच नाही. खरं सांगतो, लय वैताग आला, लय वैताग. जिथं जाईल तिथं आहे ना मालकाशी ना म्हणजे भांडणच होईल. एवढं खरं वागून सुद्धा जर आपल्याला वेळेवर पगार देते नाही, काय उपयोग आहे त्याचा?
बरं, आज थोडंच आहे, तुम्ही जर वेळेवर काम केलं तर ते का आलं तुमचा पगार ठेवते.
अहो वेळेवर म्हणजे अहो माझ्यासारखं कामही कोणी करणार नाही.
हां. तुम्ही जर 2 दिवस जाता तर 2 दिवस त्यांची गाडी उभी राहत असेल. हां.
नाही हो नाही, एक दिवस घरी नाही माहिती का.
आज थोडं राहत असते. अहो आम्ही लय कामं केले हो, पण आम्ही असं कोणाचं बोलणे नाही खाल्लं आणि कोणाला आरही नाही गेलो. कामाशी कामच केलं, वेळेवर पगार घेतला आम्ही. हां.
तुम्ही ना रिक्षासाठी निदान 50,000ची मदत करा, बाकीचे मी पाहतो कुठून होय बी. फक्त 50,000ची मदत करा बा.
नाही. नाही जावायला अवघड आहे नाही मला आहे ना. आता ते एक जणाचे सावकाराचे लग्नाला पैसे उचलले होते, त्याचे पैसे द्यायचे, ते व्याजसुद्धा देईल नाही त्याला अजून. तुम्ही तिकडे काही करा, तुमचं वाटलं वावर वापा, पण रिक्षा घ्या. हां.
अहो ते वावरावरून घरातल्या घरात भानगडी, आता काय सांगावं तुम्हाला. नाही तर मी तुम्हाला बोलू नाही दिलं नसतं, मी कवाच घेऊन आलो असतो गाडी.
तर काय डोकं चालायचं तुम्ही मला हेच पटणं जावाई.
हे आमच्या आईबापाने ठेवलंय घरामध्ये उलट पालट करून, त्याच्यामुळं काय इथं वावरावर काही कर्ज काढता येईना.
काय तुमच्या आईबापाला काय करता नाही आलं त्या.
ते माय भाऊ भाऊ जे ना ते लय खोडीचे, आता काय सांगावं तुम्हाला.
नाही नाही, तुमच्या आईबापाला काही करता नाही आलं आणि आता तुम्हालाही काही करता नाही येऊ राहिलं. हां.
अहो मामध्ये मस्त करायची धमक आहे, आता काय सांगावं तुम्हाला.
हं. काय ऐक काय आई तर काय सवय लागली, उडण टप्पू पोरामध्ये बसायचं, टापा मारीत, कुठं पत्ते खेळायचे, कुठं काय व्हॉलीबॉल खेळायचा, काय काय चालवलंय काय तुम्ही? हां.
तुम्हाला हे पुरीने सांगितलं का तुम्हाला?
काय पुरीने सांगितलंय काय?
मग
अहो आपल्या घराजवळ पाहा ना, काय व्हॉलीबॉलची जाळी बांधले का नाही तुम्ही रस्सी?
मग काय मी व्हॉलीबॉल खेळायला जातो का तिथं?
हां. मग आता तिकडं दारापुढं, तुमच्याच दारापुढं आहे ना, का बांधली तिकडं मग?
अहो आजूबाजूची घर दिसते नाही का तुम्हाला? त्या पोराला आवड आहे ते खेळाची.
कुठं तुमच्या दारापुढं?
हा मग खेळायचं तिथं, मोकळं मैदान आहे, मग खेळत आहे तिथं.
म्हणजे आपली बायको ये तिकडं पोरं बोलायचे खेळायला का?
ते रात्रीचे खेळत आहे, रात्रीचे.
मग बायको तुमची बायको कुठं राहते? हा.
सगळे झोपले का पोरं ना जेवल्यानंतर एकत्र येत्या, बस ते टापाटुपा मारीत आणि खेळत आहे.
हां. तुम्ही ना असं विश्वास ठेवू नका जरा, ती जाळी ठेवू नका तिकडं, तिकडं बांधायला लावा, तिकडे खेळायला लावा रात.
बरं ते काढून टाकीतो, ते काढून टाकीतो, त्याचं काय नाही.
हा. हां.
फक्त तू मला तुम्ही 50,000ची मदत करा, मला एवढंच म्हणायचं आहे. बरं झालं योगा योगानं तुम्ही आले, नाही तर मीच येणार होतो तुमच्याकडं.
हा का?
हा.
नाही, बरं झालं, म्हणजे फोन पोरीने फोन केला म्हणजे फायदेशीरच झाला बा.
मग
म्हणजे नाही नसतो आम्ही आलो तर तुम्ही येणारच होते बा.
हा येणारच होतो.
दोघं नवरा बायको ना?
नाही नाही, तिचे क्लास चालू आहे, तिला नाही येणं होत तिचं.
नाही ना?
आता तिच्यासाठी एवढी फी भरली, 10,000 रुपये भरले तिच्या क्लास फीला. शिकली ती अर्ध निर्ध काम.
बरं चला पाहू, मामीला विचारू, मामीला भेटून घ्या, मामी जाऊ शब्द मांडा या. जर दिलं मामीनं तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र ठेवले गाण तर त्याच्यावर भेटले 5-50 हजार रुपये तर देता येईल. जर नाही म्हणले मामी तर मग रुपये नाही आमच्याकडं. तेवढं डागडागिने वाटलं मामी ठेवीत असेल तर ते पण तुमच्या करता, त्यात तुम्ही वेळेवर काम केलं तर, नाही तर मग तुम्ही घेतली रिक्षा, गेले पिक्चर पाहायला आणि गेले इकडं दारुडे वाहत येन. हां
बरं झालं तुम्ही ना नाव काढलं. चला तेच दागदागिने गहाण ठेवून कवय ना भेटले तर भेटले.
काय
उठा, मामीला इकडेच घेऊन आले असते म्हणजे.
आता मा नाव नका सांगू.
नाही तुमचं नाही सांगत, चला.
हा नाही तर मग मा परत म्हणशील तुम्हीच गेले आणि का शिकली म्हणशील.
नाही बरोबर आहे, तुमचं नाव नाही सांगत, चला.
हा
पाणी पाजू का काय?
नाही आम्हाला टाईम आहे, नंतर पाहा चला, 2 मिनिटात येशील चला.
पाजलं असतं इतक्यात.
नाही हो इतक्यात चला चला नका, आम्हाला गाडी भेटली पाहिजे.
बाई बसून बसून पायाला पार मुंग्या आल्या. या अजून येईना. पाहुण्याची न यांची गाठ झाली का नाही काय ना बाई. एक तर चावी नाही ठेवली इड खात्यामध्ये, चावी नाही. बरं या पाहुण्यानी यावं का नाही बरं आता?
हे पहा मामी कशी घरकी मारती पाहिजे ना.
मामी थकली
आणि मग
काय?
बाया एवढा टाइम का हो?
काय सांगायची शांती, पाहुणा पार वरच्या कडाला.
हा हा ना, जावाय बरं आहे का?
हा शेवटच्या टोकाला.
हा बरं आहे, तुमचं कसं काय?
हा आमचंही बरंच म्हणायचं आता, काय वयामानाने काय हो, हे दुखत ते दुखत सारखं चालूच राहत.
आता इकडं उभं राहिले पाहिजे, उघडा ना कुलूप, घरात बसू ना.
हा उघडी तो.
हा
जावय आज घरात घेत नाही काय आपल्याला?
गेलं काय काय.
चायला चावी पडली का ना? ओ मामा चावी पडली ना कुलपाची?
हा म्हणजे
चावी?
हा ना,
आता कुठं पडली?
कुठं पडली काय माहिती बा,
तुम्ही खिशात घातली होती का चांगली?
खिशातच होती.
मग तुम्ही तिकडे गायला पाणी पाहिजे, तिकडे चारा टाकीत होता तेव्हा.
हा तिकडंच पडले असेल बहुतेक, तिकडंच पडले असेल.
हा
बाय काय जावाय काय गणगणित आहे काय आज?
आता काय सांगा ते मामी, हाय ते बरं आहे.
जवायला आहे ना आपल्याला घरात नाही घ्यायचं, पाणी नाही पाजायचं, काहीच नाही असं.
आओ
अहो मामा तुम्ही काय बोला ते माय खिशी चेक करा तुम्ही.
बाय काय तुमची चेक करत्या?
मळ्यात गेलो का पाहिल मी, सापडेल तिकडे चावी.
हा
कुठं नाही जायची.
बरं मग जाऊ का आम्ही?
आता आले ना लगेच कुठं चालले?
मग आता काय करते आता?
मग आता इकडं बाहेर कवर बसायचं आम्ही?
बोतावाने सांगा बरं, पाहुणे माणसं आम्ही.
हा?
हा.
मग तुम्ही आहे ना आजच्या एक दोन दिवस आहे ना इथं?
काय आला?
मग
म्हणजे आमच्या गाय कोण धुईल तिकडं?
गाय घेतल्या का आता?
आणि मग दोन गाय आहे ना.
बरं मामी,
हा.
मी मामाला म्हणलं मला रिक्षा घ्यायची तर 50-50 हजार रुपयाची मदत करा, ते नाहीच म्हणते बा.
हं. हा. अहो जावाई बापू, आता तुम्ही आमचे जावाई दिले असते, पण आमचीच इतकी आबळ चालू आहे ना, तुम्हाला काय सांगू. या बा, हे डॉक्टरनी मा गुडघ्याचं ऑपरेशन करायला सांगितले. मला असं इडून एवढं चालवलं ना तरी लगेच मी मटक्यान बसते.
हां,
तुमचे मामाच करत्या घरात काही काही वेळेस काम सगळं.
तुमचे आत्ताच असे गुडघे दुखायला लागले, तुमचं अजून तर लय आयुष्य जायचंय.
अहो जावाई बापू, हे पहिले काम करेल.
हा बराबर आहे.
हां, मग आताच्या पुरीला नाही काम, मग ते काम करून हे गुडघे गेले, कंबर गेलं, काय सांगा ते आता असं.
बरं मामी ऐका, या इकडं.
हा
आता मामा मला म्हणले
हा
काय?
तुम्ही काही कामं करते नाही म्हणे, पोरीने फोन करून बोलून घेतले तुम्हाला, बरोबर ना?
हा.
तर मामाला मी म्हणलं मदत करा, मी कामावर जातो. ते म्हणत्या तुम्ही कोणत्याही गाडीवर जा. तर मला काही कोणाच्या गाडीवर कामाला नाही जायचं मामी.
हं.
आपली स्वतःची स्वतःची जर झाली ना तर डोक्याला ताप नाही राहायचा.
हा. अहो पण पैसे नाही ना आमच्याकडे द्यायला तुम्हाला. हा.
अहो मामी ऐका, तुमच्याकडे थोडेफार दागिने असतील ना ते गहाण ठेवा, मी सोडून आणील.
हं. पहा जावाई काय म्हण.
पहा आता पाहिलं शांती, माझा किती गोड बोल गोड बोल आपल्याला वय चुकाव राहिला हा पाहुणा.
हा? आता अशी परिस्थिती ना तर वकारी आली तर सुपारी घ्यायला पैसे नाही आमच्याकडं. हा, आता तुम्हाला सांगते, तुमच्या लग्नाला एवढा खर्च लावला, तेच अजून आम्ही कर्ज फिडतो का हो?
मग
मग आता तुम्ही परत 50,000 मागा त्या, म्हणजे आता आम्ही कुठून द्यायचे बरं?
का आम्ही कुठं प्रेसला कामाला आहे?
हा मग
हा? पाहुण्याला असं काहीच वाटत नाही बरं का, उचले तुझे लावतो टाळूला.
अहो मामा पण मग आता तुम्हीच म्हणत्या कोणाच्या गाडीवर जावं, मला नाही जायचं ना कोणाच्या गाडीवर.
का नाही जायचं, का नाही जायचं, का नाही जायचं तुम्हाला?
नाही जमत मालकाचं आणि माझं नाहीच जमत.
हा? म्हणजे
अहो जमून घ्या मग कुठं.
नाही मामी, वेळेवर पैसे देते नाही, काय नाही, घरामध्ये एवढा खर्च लागतोय, काय सांगावं तुम्हाला आता.
अहो मग जावाई दुसरं काही काम पहा, नका गाडीवर जाऊ, दुसरं काम पहा ना काही.
मला आता बाकीचे कामं होत नाही.
पोर कुठे आहे माहीत, तिला तर दाखवा.
हा
अहो ती क्लासला आहे ना पाटील बाबाची इथे.
का काय कलस लावला?
सेवन क्लास तर मग ते पाहुणा म्हणा येतील 50-50 रुपये, त्यात कसं भाजीपाला हप्ता निघेल आमचा.
म्हणजे आता तिला मशीन शिकवायची आणि त्याच्यावर तुम्ही जागणार आता.
हा हा
मी नाही म्हणलो तिला, तुमची पोरच मला म्हणली मला शिवण क्लास लावायचा आहे.
पहा आता.
म्हटलं शिक बाई.
म्हणजे याने गाडी ड्रायव्हर के सोडून दिली आणि हिला इकडे लगारी लावलं.
हा.
मग तेवढ्या 50 रुपयामध्ये आता हप्ता काढायचा यांना.
इला आता.
अहो काय बोलत आहे मामा तुम्ही?
म्हणजे
तुमच्या पोरीला विचारा, तीच म्हणले का नाही म्हणून. मी कायला पाठवू?
अहो काय विचार हे आपल्याला नाही आवडलं तुमचं हे बोलणं. काय ते तेव्हाच मला इतके गोड गोड बोलले आपल्याला, आणि पहा आता हे काय दाखवू राहिले. हा
बाई मला तर ना जावायचं काही लक्षण खरं दिसत नाही, त्याच्याच्याने कामच नाही होत काही. हा काय हा काच आई तर पाहिजे नुसतं ना काय.
काय झालं नसं लुलू तुप करतात ते असं. हा
हा? आमच्या पोरीनी फोन केला म्हणून आम्ही इथपर्यंत आलो. आता बाय तुम्हाला आहे ना नीट कामधंदा करता येत असेल तर पा, तिला चांगलं सांभाळता येत असेल तर पा, नाही तर आम्ही ना पोरीला घेऊन जातो बाई.
तुम्हाला तिला घेऊन जायचं असेल तुम्ही बिंदास घेऊन जाऊ शकता, पण मी स्वतःची गाडी घेतल्याशिवाय मी दुसरीकडे कुठं म्हणजे कामच नाही करणार. तुम्हाला स्पष्ट सांगतो बा.
तर पाहुणे नुसता गाडीचाच ठेका धरलाय.
काय माहिती आता काय त्या रिक्षामध्ये असा काय कमावणार आहे?
हा
अरे बाबा 400 रुपये रोज दादे माणसाला शेतामध्ये कामाला जाय ना कच्चा कच्चा. हा बारे देणार लोकांची. हा महिन्याला 12,000 कमील ना.
मला शेतीचे कामं होत नाही.
हा
अहो गाडीवर गेलं तर कसे बी ना, कसे बी चालू चालू पैसे भेटून जात्या. इथं शेतीमध्ये काय भेटत आहे
रिक्षावाले चांगले ड्रायव्हर राहत्या, गाड्या किती काही यांचे नाद वेगळे राहत्या, 10 रुपयाच्या जुगारी खेळायच्या. हा
मामा? मला आजपर्यंत कुठलाच नाद नाही, जे आहे ते खरं सांगत तुम्हाला. आणि तुम्ही ना जर मला मदत केली पैशाची तर मी गाडी घेईल, कामावर जाईल. बाकी मी काही कोणत्या नातेवाईकाक हात नाही पसरणार.
शांते लय पुरीला समज बारी बारी येतो ते, पण तुला लय आवडला, लय आवडला.
आणि तुम्हाला नाही आवडला का?
हा
हा तुम्ही म्हणा पोर लय चांगले आहे. हा
तुझ्या काय रंगरूपावर गेली, पण रंगरूपाचा सारखा नाही तो. हा
आणि त्या पोरीला फिंदारडीला आवडलं.
मामा.
हा ती म्हण मला करायचंय मम्मी याच्याशीच लग्न करायचंय.
ना मग काय आता आता पोच शेवटपर्यंत पुरव त्याला आता.
हा हा आता बस म्हणा शिवण क्लास करीत.
हा मी करतो मान काय हाडाचं पाणी आणि पुरवतो आता जवायला आणि कारीला.
हा हा या बाय तुम्ही पाहुण्याला नीट समजून सांगा, नाही तर पुरीला घेऊन चला घरी, मरू दे, डोकं नका लावू आणि एक रुपया देऊ नका पाहुण्याला.
ओ पाहुणे तुम्हाला आता एकदा सांगतो, 15 दिवस मी वाट पाहतो.
हा काय
तुम्ही जर कुठं कामाला गाडीवर गेले तर ठीक, जर नाही गेले तर 15 दिवसांनी येणार, माझी पोर घेऊन जाणार.
हा
हा
तुम्ही ना तुमची पोर आत्ताच घेऊन जा.
नाही आता कशी केली लगेच, आता नेणारच नाही तर तुम्हाला वॉर्निंग दिली मी.
नाही नाही, 15 दिवसांनी येतेच का आला? वॉर्निंग बिर्निंग काहीच देऊ नका.
हा
ऐका, मी असं काम करणार नाही. मी स्वतःची गाडी घेईल तेव्हाच मी काम करेल, एक स्पष्ट सांगत तुम्हाला. आणि तुमची पोर आहे ना पाटील बाबाची इथं गावामध्ये जा, त्यांच्या घरी आहे, तिथं शिवण क्लास चालू आहे तिचा, तिला घ्या आणि तसंच जा घरी घेऊन.
शांती
का हो जावई बापू, आम्ही बोलती नाही तवरच तुम्ही लय डोक्यावर बसले.
हा
हा सारखं तुमची पोर घेऊन जा, आम्ही काम नाही करणार, म्हणजे तुम्ही काय स्वतःला काय समजू राहिले? हा म्हणजे आम्ही पोरीचं लग्न कासाठी करून दिलं?
नाही नाही तुम्ही नाही नाही तुम्ही काय समजा त्या स्वतःला, तुम्ही काय समजा त्या?
हा मग आम्ही कुठं काय समजतो, आम्ही तुमच्या दारात आलोय ना म्हणून.
मग तुम्ही काय मला वॉर्निंग देते?
हा म्हणजे तुम्ही आमच्याकडे पैसे मागित्या. हा म्हणजे आम्ही कुठून द्यायचे तुम्हाला?
माग नाही नाही मागत्या म्हणजे आपण हक्काचे माणसं तुम्ही म्हणून मागितले. आणि
अहो हा कच्चे, पण तुम्हाला आम्ही शेवटपर्यंत पुरवायचं काय? तुम्हाला 2 हात आहे, 2 पाय आहे, 2 डोळे आहे. अहो दिसलं ते करायचं ना. हा
मी तुमचे पैसे बुडवणार आहे का?
बरं का नसले आम्ही कुठे द्यायचे? हा.
अहो आमचेच खायचे वांदे आता माहिती आहे का घरी.
आता आम्हीच लग्न कसं केलं आमच्या मनाला माहिती दोघा नवरा बायको या. आता काय सांगायचं तुम्हाला?
अजून ते लोक दारात गरके घालीत आहे कर्जाचं माहिती आहे का?
हा? हा?
तुम्हाला जे येईल ते करा, मी आता याच्यावर काहीच बोलत नाही आता.
शांती आता आता ऐकते का?
काय शांती शांती पुरीचं वाटोळं करून टाकलं तुम्ही.
हे बघ आता फसून फसलंय सामान, पण आता या पुरी का आपल्या पुरीच्या जेव्हा का पाहावं लागेल. बरं घरात आपलं किती डागडागिने काय आहे थोडेफार?
अहो कुठं काय दागिने, मागच्या महिन्यात ते नेकलेस मोडला तुम्ही.
हा.
हा आणि आता कुठं काय हे फुटका मणी नाही, हे दोन मंगळसूत्रे गळ्यात आहे.
नाही ते राहू दे, ते किती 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 त्याचे 5,000 नाही यायचे.
हा आणि मग मग आता काय एक देऊन का मुंडी होऊन बसू काय?
हा मग मोकळी मग का मोकळी होती का?
हा आता ते म्हणते ना ते पुरीला कुठं क्लासला लावेले. हा हा चला तिडून पुरीला घेऊन जाऊ आणि जावा पाहुणा सुधरेल ना, जावा कामाधंद्याला लागेल ना त्या टायमाला पुरीला पाठवायचं.
हा त्या पाटील बाबाची म्हणते.
तसं काय लापटवाणी सारखं सारखं पाठवू नका आता.
हा मग आता काय परत पाटील आपा कामाला लागला का आपा की
हा अहो त्यांच्या दारात आलोय, 4 तास झाले दाराबाहेर उभं करून ठेवले.
जेव्हा त्याच्या आळ्या होतील का पाहुण्याच्या मग तेव्हा कळ पाहुण्याला.
हा हे बघ त्यांना असं वाटतं सासरा सासू दी तिथं घेतच राहते घेतच राहत्या.
हा हा.
हा मग
हो मामी, तुमच्याकडे लग्न झाल्यापासून पहिल्यांदा पैसे मागितले, पहिल्यांदा.
तुमचे नातेवाईक भावबंद काय मेले काय? हा त्यांच्या काय झालं तुम्हाला पैसे मागायला?
आमचे नातेवाईक लय गुणाचे तसे,
हा
अहो मामा चांगले, मावशा चांगले, हा
ते वरची वर चांगले फक्त,
चुलत भाऊ चांगला आहे, बहिणी दाजी. हा
काय नाही काय नाही, कोण नाही कोणाचं.
मग फक्त शाल टोप्या काय डोक्यात घालायला चालते काय?
ते लग्नापुरतेच ते त्यांनी फक्त दाखवलं काय ते.
हा ना?
हा काही आहेर तरी केला का?
ते जर मामा मावशांक गेले म्हणले मला करा बा 5-50 हजाराची मदत, तर काही ते देणार नाही का यांना?
मग देतील ना मग.
हा पण यांना माहित आहे ना सासऱ्याकडून कसे काढायचे ते.
हा हा देतीलच का त्याला माहिती पोर नांदवायची म्हणलं.
आणि मग हा आपण म्हणतो जाऊ दे आपलं लेकरू आणि किनीच आहे.
हा हा.
हा मग
बरं मी तुमच्या पोरीला काय उपाशी ठेवलं का काय बुवा? हा तसं बी काही नाही ना.
काय उपाशी ठेवलं? लग्नाच्या आधी कशी होती पोर का हो? हा फार जाम झाली पोर आता.
मग? काय रडली फोन हो?
हा मग पण तरी आम्ही काय म्हणतो बाई नावागावासाठी तिडच राय.
दुसऱ्याच्या फोनवरून पोर डास डास आम्ही रोग रड.
हा झालं आता आमच्याकडून वाटोळ आम्ही केलं, पण नको बाई ती बी समजदार आहे तरी राहू राहिली ती तुमच्यापाशी, दुसरी असती तर राहिली नसती माहितीये का?
पण आमचा धाक आहे पुरीला, नांदली आहे का का मिली आहे का वा?
आम्ही तसे संस्कार करेले तिच्यावर.
हा.
मग आता काय तुमचं काय म्हणणं आहे शेवट सांगा.
पण आता आहे ना आम्ही म्हणजे माघार घेतली, आम्हाला पोर पाठवायची नाही. तुम्ही तुमच्या सुधारणा होत असेल तर पा, नाही तर विषय सोडून द्या.
हा जाऊ चल.
चला तिला घेऊन जाऊ.
हा जाऊ चल, त्या पाटील चिडायची मग जाऊ तिकडून घेऊ.
मग काय तर
मग त्याच्या साड्या बिड्या मरू दे, घेता येईल जात जातात साड्या दोन तीन.
आपण एवढं शिकवलं तरी त्या पाहुण्याच्या डोक्यात तेच पैसे द्या पैसे द्या.
हा. हा?
मग
आता 50 मागतील, पण वर्षाने मागतील. हा.
अहो त्यांचं तेच आहे ना. हा मग त्यांना कळत नाही का लग्नाला एवढा खर्च केला, यांनी पाची पाकवान जेवण दिलं, हा एवढा हाजी गाजी एवढा हुंडा दिला.
लॉन्सला लग्न,
हा हा मग
नवरदेव मिरवाला हत्ती. हा. कोणा ठेवला का हत्ती आपल्या गावामध्ये? हा.
तुम्हाला सांगते.
हो, आम्ही सांगितलं की तुम्हाला हत्ती ठेवा म्हणून.
हा? पण आम्हाला हे माणूस होती ना का आमच्या जवळ आम्हाला हत्ती मिरवायचा. हा.
आवाच्या सव्वा खर्च तुम्हीच केलाय लग्नामध्ये.
हा? पण आम्हाला हौस होती ना आमच्या पुरीचं लग्न.
आम्ही नव्हतो म्हणलो.
हा.
कोणासाठी केला आम्ही? हं?
तुम्ही केला, मग तोच खर्च जर केला नसता तर आता मला 5-50 हजाराची मदत केली असती.
मग ये बाय, खर्च केला नसता ती कुणा म्हणले असते काय लग्न केलं.
हा.
हा
लय तुही तोंडे पाहुण्या.
आम्ही तसे लोक नाही, कळलं का?
तुम्ही तसे नाही ना. झालं माणसाला ना टोमणे देते मग लोक. आम्हाला कधी आम्ही कोणातरी मांडव खालून गेलोय.
अजून अजून आम्हाला गाव मानितोय माहितीये का? अख्ख्या गावात असं लग्न व्हायला नाही माहितीये का?
मी कुठं त्याच्याबद्दल काही म्हणतच नाही ना मामी.
बरं मी काय चाहते आता जवळ आपल्याला कवर आधार करू सर बोलणं संपायचं नाही.
हा
चल आता तुला याचं चालत नाही.
चला. हा चला बाई, मर्द तिकडं.
हा? चल पुरीला घेऊन जाऊ तसं चल.
हा यांचे रडगाराने आयुष्याचे.
मरू दे चल. उचलून घेऊ का नको ना?
ओ मामा, ते पाटील बाबा माहिती आहे ना, मारुती मंदिरा शेजारी बर का. आयला मामा मामीला तर मावा विश्वासच नाही. 50,000 रुपये काय मागितले, मदत करायला सुद्धा त्यांच्या आहे दानत आहे ना. म्हणे लग्नाला लय खर्च केला. आयला आता हे घराची चावी कुठं पडली काय माहिती, परत जायला लागेल मळ्यामध्ये मला आता.